प्रहार संघटनेचे नेते Bachchu Kadu हे कोल्हापूरच्या दौऱ्यावर येणार आहेत. राज्यभर त्यांचा शेतकरी हक्क दौरा सध्या सुरू आहे. शेतकरी कर्जमाफी, दिव्यांग, शेतमजूर, विधवा, मच्छीमार यांच्या प्रलंबित प्रश्नांसाठी ते Maha Elgar आंदोलन करतात. आज त्यांच्या या आंदोलनाच्या नियोजनार्थ जागृती दौरा सुद्धा संपन्न होणार आहे. त्यामुळे आगामी त्यांचा हा दौरा कसा असेल आणि त्याची सांगता नेमकी कशी होईल, सभांचं नियोजन कसं असेल, या सगळ्या संदर्भात आज सुद्धा चर्चा केली जाणार आहे. तर प्रहार संघटनेचे नेते Bachchu Kadu हे आज कोल्हापूरच्या दौऱ्यावर आहेत. तिथल्या प्रहार संघटनेच्या संदर्भातील कार्यकर्त्यांशी ते भेट घेऊन चर्चा करणार आहेत आणि राज्यभर सध्या त्यांचा शेतकरी हक्क दौरा सुरू आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांग बांधव, शेतमजूर, विधवा, मच्छीमार यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी प्रश्नांसंदर्भात त्यांनी महाराष्ट्रभर राज्यभरात हा दौरा सुरू केला. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हा त्यांचा दौरा होतोय आणि याच Maha Elgar आंदोलनातून ते अनेक प्रश्न उपस्थित करतात. आज त्यांच्या या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर एक नियोजन बैठकीमधून सुद्धा जागृती दौरा होणार आहे. तर कोल्हापुरात Bachchu Kadu आज यांचा दौरा पार पडतोय.